बारामती आणि बारामती जिल्ह्यातील उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो. राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या महाराष्ट्राचं केंद्र ज्याला म्हणून ओळखलं जातं त्या बारामती शहरामध्ये आज आपण सर्वांनी दीक्षाभूमी ते मंत्रालय या पत्रकार संवाद यात्रेचं स्वागत केलं. या ठिकाणी विधानसभेचे सदस्य आणि माजी मंत्री दत्ताभाऊ भरणे आणि दुसरे या ठिकाणी माजी सभापती प्रवीण भैया माने यांनी उपस्थित राहून आपला पाठिंबा आणि आपल्या संवेदना पत्रकारांच्या बाबतीत या ठिकाणी व्यक्त केल्या, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्यांच्या आग्रहामुळं आमचा रूट आम्ही बदलून बारामतीमध्ये आलो. पहिल्या जेव्हा बारा दीक्षाभूमी ते मंत्रालय दौऱ्याची रचना झाली होती त्यामध्ये बारामती नव्हतं आणि मग निळकंठ मोहिते यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला आणि सांगितलं की तुम्ही दौरा तर करताय आणि बारामती कसं काय वगळताय, म्हणजे बारामती जिल्हा तुम्ही कसा वगळताय. आणि म्हणून मग त्यांच्या आग्रहाखातर साताऱ्याहून फलटण, फलटणहून बारामती हा नवा रूट दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही घेतला. आणि पण दौऱ्यामध्ये आपल्याला माहित आहे, आता दत्ताभाऊ भरणेंनी त्याचा उल्लेख केला, ऐनवेळेचे कार्यक्रम इतके येतात की समोरच्यांना नाही म्हणणं आपल्याला शक्य होत नाही, समोरचा उत्साह थांबवणंही आपल्याला शक्य नाही. आणि म्हणून आज साताऱ्यामध्ये पुन्हा दोन तीन गावामध्ये लोक पत्रकार थांबलेले, त्यांचं स्वागत, पुन्हा त्या ठिकाणी काही अभिवादन, या सगळ्या गोष्टींमुळं मग जो नियोजित वेळ दिलेला असतो तो वेळ पुढे पुढे जातो आणि मग जो कार्यक्रम आयोजित करतो त्याची कशी कोंडी होते याचा अनुभव मी गेली अनेक वर्ष अनेक कार्यक्रमांचा आयोजक असल्यामुळे मला माहित आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त वेळेवर कसं पोहोचता येईल याचा माझा प्रयत्न असतो, पण ते शक्य होत नाही. असो, हा अनुभवाचा भाग आहे. पण या ठिकाणी निळकंठ मोहिते आणि सागर शिंदे आणि बारामती तालुक्याचे अध्यक्ष संतोष जाधव यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपण सर्व सर्वांनी त्यांना साथ दिली, त्याबद्दल मी समाधान व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित विश्वासराव आरोटे यांचे बंधू विजय आरोटे याही ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मित्र हो, आता दत्तामामा भरणे आणि प्रवीण भैया माने यांनी काही गोष्टींचा उल्लेख केला की कोरोनाच्या काळामध्ये इंदापूरमध्ये निळकंठ मोहिते आणि त्यांचे सगळे सहकारी पत्रकार यांनी कशा पद्धतीने काम केलं याचा मी साक्षीदार. कारण बहुतांशी मराठवाड्यातली माणसं इकडे अडकलेली होती आणि ती इंदापूरहून यायची. त्यामुळं त्यावेळेस आमच्याकडे फोन आल्यानंतर आम्ही सरळ निळकंठ मोहितेंचा नंबर द्यायचो, त्यांना संपर्क करायचो, त्यांना सांगायचो की त्यांना मदत करा. आणि या तरुण पत्रकारांनी त्या काळामध्ये जे कुणालाही शक्य नाही, कुणालाही शक्य होईल अशी परिस्थिती नसते, अशा पद्धतीचं काम एक इतिहास होईल, इतिहासामध्ये नोंद होईल अशा प्रकारचं काम त्यांनी त्या काळामध्ये केलं. याचं मी अनेक भाषणांमध्ये अनेक ठिकाणी कोरोनाचा ज्या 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 ठिकाणी विषय येतो त्या त्या ठिकाणी मला आठवण करावं लागत नाही, ऑटोमॅटिक माझ्या ओठांमध्ये निळकंठ मोहितेंनी केलेल्या कामाचा उल्लेख होतो. आणि म्हणून जो माणूस काम करतो त्या माणसाचं त्या माणसाला सांगावं लागत नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो या ठिकाणी की त्यांनी त्या काळामध्ये जे काम केलं त्या कामाची राज्य पत्रकार संघानं सातत्याने नोंद घेतलेली आहे. या दीक्षाभूमी ते मंत्रालय संवाद यात्रेच्या निमित्तानं पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भ, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र या तीन विभागातून ही यात्रा पुढे गेली आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि आता कोकण आणि नंतर मुंबई या मंत्रालयावर ही पत्रकार संवाद यात्रेचा वीस ऑगस्ट रोजी समारोप होणार आहे. यात्रा अनेकांच्या निघतात, अनेक राजकीय पक्षांच्या यात्रा आपण सर्वांनी कव्हर केलेल्या आहेत, त्या संदर्भात चर्चा केलेली आहे. पण दीक्षाभूमी ते मंत्रालय ही पत्रकारांची संवाद यात्रा कशासाठी असा प्रश्न अनेकांना पडला. पण या या ठिकाणी पोलीस निरीक्षक संतोष गोळे साहेब आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने स्वागत आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये न्याय व्यवस्था, राज्य व्यवस्था, प्रशासन व्यवस्था आणि चौथी व्यवस्था ही माध्यम व्यवस्था आहे. मग तीन व्यवस्थांना सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत, सगळ्या प्रकारचे अधिकार आहेत, पण माध्यम व्यवस्थेला कुठल्या प्रकारचे अधिकार आणि कुठल्या प्रकारच्या सुविधा आहे, अधिकारापेक्षा कुठल्या प्रकारच्या सुविधा आहे याचा विचार सहसा होताना दिसत नाही. आणि कोरोनानंतर परिस्थिती प्रचंड प्रमाणात बदलली. अनेक मोठ्या वर्तमानपत्रांनी आपल्या आवृत्त्या बंद केल्या. जिल्हा तालुका पातळीवर वर्तमानपत्र काढणाऱ्यांनी आपली प्रकाशन बंद केली, कारण हा व्यवसाय परवडण्यासारखा नाही. उत्पादन खर्च आणि विक्री किंमत, उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये विक्री किंमत फक्त वीस आणि तीस टक्के असते आणि सत्तर आणि ऐंशी पैशाचा तोटा भरून कुठून काढायचा तर जाहिरातून काढायचा. हे पारंपरिक धोरण असल्यामुळं ही माध्यम व्यवस्था आता अलीकडे मोठ्या प्रमाणात अडचणीत आली आहे. आणि त्यामुळं कोरोनाच्या काळामध्ये अनेक पत्रकारां पत्रकारांचा जवळजवळ दीडशे पेक्षा अधिक पत्रकारांचा मृत्यू झाला. त्या काळामध्ये शासनाने पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि आरोग्य प्रशासनाला फ्रंटलाईन वर्कर म्हणून त्या ठिकाणी जर दुर्दैवाने काही घटना घडली तर पन्नास लक्ष रुपयाचं कवच देण्याचा निर्णय सरकारने घेतला. पत्रकारांना सुद्धा फ्रंटलाईन वर्कर म्हणून जाहीर करावं आणि त्यांच्या सुद्धा दुर्दैवाने घटना घडली तर त्यांना सुद्धा मदत विमा कवच द्यावं अशा प्रकारची मागणी त्या काळात केली गेली. तत्कालीन आरोग्यमंत्र्यांच्या सुद्धा घोषणाही केली. मात्र दुर्दैवाने दीडशे पेक्षा अधिक पत्रकारांचा मृत्यू झाला, पण एकाही पत्रकाराला सरकार नावाच्या व्यवस्थेने एक रुपयाची मदत केली नाही. असं का होतंय? पत्रकार म्हणून काम करणारे माणसं नाहीत का? पत्रकार म्हणून काम करणारे काही जबाबदारी आहेत का नाही? त्यांच्या काही गरजा आहेत का नाही? याचा विचार जर व्यवस्था करणार नसेल तर आपल्याला सुद्धा बोलावं लागणार. दरवर्षी केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा अर्थसंकल्प जाहीर होतो. आपण अर्थसंकल्पावर अनेक पानाच्या पानं भरतो, टीव्हीवर वेगवेगळ्या माध्यमामध्ये चर्चा करतो. या घटकाला इतका निधी मिळाला, त्या घटकाला इतकी तरतूद झाली, मागच्या वर्षी या पद्धतीने होतं, या वर्षी या पद्धतीने झालेलं आहे. पण कधीतरी माध्यमात काम करणं इतक्या वर्ष, अडुसष्ट वर्ष, सदुसष्ट, अठ्याहत्तर वर्ष झालं, कधीतरी माध्यमांमधून हा आवाज उठला का की या अर्थसंकल्पामध्ये माध्यम माध्यम घटकासाठी एक रुपयाची तरतूद आहे का? हा प्रश्न आपल्याला आपल्याला पडला नाही. माध्यमातल्या लोकांना जर हा प्रश्न पडत नसेल तर व्यवस्थेपर्यंत प्रश्न जाणार आहे कसा? आणि म्हणून माध्यम क्षेत्रातल्या या लोकांसाठी सरकारने वेगवेगळ्या घटकांसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन केली, पण माध्यमांसाठी अनेक वर्षांपासून मागणी असताना सुद्धा आर्थिक विकास महामंडळ स्थापन होत नाही. समाजाला असं वाटतं की पत्रकारांना काही प्रश्नच नाही, पत्रकारांना कुठला प्रश्न प्रश्नच नाही. आणि म्हणून समाज सुद्धा आणि व्यवस्था सुद्धा पत्रकारांकडे त्या दृष्टिकोनातून पाहत नाही. पण आपल्याला प्रश्न आहेत का नाही हा आपला आपण प्रश्न विचारा. आणि माझा प्रश्न आहे, मी अनेक ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे या यात्रेच्या दरम्यानमध्ये. पन्नास वीस पंचवीस तीस वर्ष आपण या क्षेत्रामध्ये काम करतोय, चाळीस चाळीस वर्ष काम करतोय. आपण आपल्या मुलाला किंवा मुलीला या क्षेत्रामध्ये आणू इच्छित आहेत का? प्रत्येक ठिकाणी जर उत्तर नाही असेल याचा अर्थ स्पष्ट आहे की या क्षेत्रामध्ये काम करताना आपल्याला काय काय यातना भोगाव्या लागतात आणि कुठल्या स्थिरता नाही. मी अक्रेडिटेशन कमिटीला चेअरमन होतो मागच्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये. किती लोकांना अक्रेडिटेशन मिळतं? तालुका आणि जिल्हा पातळीवरच्या पत्रकारांना कधी अक्रेडिटेशन मिळतं? मी निर्णय घेतला होता की तालुका जिल्हा दैनिकाच्या तालुका पातळीवरच्या पत्रकारांना अक्रेडिटेशन मिळालं पाहिजे. काय नियमावली आहे सगळ्यांना माहिती आहे. महासंचालकापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापासून ते सगळे गावातल्या ग्रामसेवकापर्यंत की ग्रामीण भागामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांना मानधन मिळतं, पगार कुठंच मिळत नाही. पगार असणारे अत्यंत नाममात्र लोक आहेत. पण तरी पण अक्रेडिटेशन देताना नियम काय आहे, आट काय आहे? पगार पत्रक जोडा. जी गोष्ट अस्तित्वात नाही ती गोष्ट कुठून देणार पत्रकार? सरकारचं धोरण आहे प्रत्येक माणसाचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, प्रत्येक माणसाला आर्थिक दृष्ट्या तो सक्षम झाला पाहिजे. यासाठी सरकार वेगवेगळ्या योजना आणते, वेगवेगळ्या घटनांसाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा होतात. पत्रकारांसाठी एक तरी योजना आहे. हा सवाल, हा प्रश्न जोपर्यंत पत्र माध्यमांमध्ये काम करणारे लोक स्वतःला विचारणार नाही तोपर्यंत व्यवस्थेपर्यंत जाणार नाही. आणि याचं उत्तर शोधण्यासाठी ही यात्रा आहे. का असू नये? पस्तीस हजार कोटीचा हा वर्तमानपत्राचा व्यवसाय आहे. या या देशामध्ये इंडस्ट्री आहे. कोरोनानंतर या इंडस्ट्रीची काय अवस्था झाली? किती लोक किती लोकांचा एका दिवसात आवृत्त्या बंद झाल्या, एका दहा दहा वीस वीस वर्ष काम करणे एका दिवसात घरी जावं लागलेलं आहे. आणि आज जे काम करतायत वेळ वेळ दिल्यापेक्षाही अधिक कठीण परिस्थितीच्या क्षेत्रामध्ये. आणि मग या क्षेत्रातल्या या वेदना, या क्षेत्रातल्या ह्या समस्या कुणी बोलायचं नाही, कुणी मांडायचं नाही. म्हणून सरकारला त्या सांगण्यासाठी, पत्रकारांच्या वेदना ऐकून घेण्यासाठी, सरकारला सांगण्यासाठी ही संवाद यात्रा. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे जी वैयक्तिक पातळीवर आणि सार्वजनिक पातळीवर परिवर्तन करण्याची शक्ती होते.
आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना दिली, त्या घटनेमध्ये मूलभूत काही अधिकार दिले आहेत. त्या अधिकारामध्ये तुमचा वय अठरा वर्ष झाल्यानंतर तुम्हाला मताचा अधिकार मिळतो. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्रामध्ये तुमचं आयुष्य वेचता, त्या क्षेत्रात त्या समस्या मांडण्याचा, त्या क्षेत्राला अधिक सक्षम करण्यासाठी भूमिका मांडण्याचा अधिकार सुद्धा याच संविधानाने आपल्याला मिळालेला आहे. आणि त्या संविधान अधिकाराच्या माध्यमातून या संवाद, पत्रकारांनी पत्रकारांशी केलेला संवाद, पत्रकारांनी केलेला वेगवेगळ्या घटनांशी संवाद आणि त्यातनं पत्रकार या क्षेत्रासाठीच्या वेगवेगळ्या समस्यावर जागर करून सरकारसमोर ते प्रभावीपणे मांडण्यासाठीची ही यात्रा आहे. लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज जर बुलंद ठेवायचा असेल, सामान्य माणसाचा आवाज जर व्यवस्थेपर्यंत पोहोचवायचा असेल तरी माध्यम व्यवस्था सक्षम असणं आवश्यक आहे. ज्या ज्या देशामध्ये स्थानिक पातळीवरची माध्यम व्यवस्था अधिक सक्षम आहे त्या त्या देशामध्ये लोकशाही अधिक बळकट आहे. आणि फक्त पत्रकारांचं काम आहे असा भाग नाही. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पत्रकारांना वेगवेगळ्या गुन्ह्यांमधून बाजूला केलं जात आहे, अडचणीत आणलं जात आहे आणि त्यामुळे या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे निष्ठेने काम करणारी संख्या कमी होऊ लागली आहे. मग फक्त हे आपण उघड्या डोळ्याने बघायचंय का? काय फक्त खाजगीमध्ये या समजा या क्षेत्रामध्ये तर काय राहिलं नाही, अशा प्रकारची नकारात्मक भूमिका घ्यायची आहे. दोष कुठल्या क्षेत्रात नाही, दोषापासून कुणीच मुक्त नाही. पण फक्त दोषांवर बोट ठेवून जर व्यवस्था कमजोर करण्याचं, या क्षेत्राला बाजूला करण्याचा प्रयत्न होत असतील तर समाजाने यासाठी पुढाकार घेणं आवश्यक आहे. आणि यासाठी आपलं कर्तव्य आहे, आपलं उत्तरदायित्व आहे, आपण समाजातल्या वेगवेगळ्या घटनांना सामावून घेऊन सरकारसमोर सरकारचं उत्तरदायित्व आहे, सरकार ही व्यवस्था आहे, या व्यवस्थेने एक पाऊल पुढे येऊन ही व्यवस्था, माध्यम व्यवस्था अधिक सक्षम झाली पाहिजे, माध्यम व्यवस्था अधिक सक्षमपणे काम केलं पाहिजे, यासाठी सरकार भूमिका घेण्याची गरज आहे. आज सोशल मीडिया सगळ्यांच्या हातात गेलेला आहे. प्रत्येकाला असं वाटतं की मोबाईल माझ्या हातामध्ये आला, मी पत्रकार झालोय. पत्रकाराची व्याख्या वेगळी आहे, पत्रकारिता हे वर्त आहे, पण आज ते मानायला तयार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे, सोशल मीडियाच्या लोकांना सुद्धा आता अधिकृत केलं केलं पाहिजे, अशा प्रकारची जागोजागी मागणी होत आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं ही आपण मागणी करतोय की स्टेट प्रेस काउन्सिल निर्माण झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं वकील ज्या पद्धतीने एल एल बी झाल्यानंतर वकिलीचा व्यवसाय करत असेल तर बार काउन्सिलची परवानगी लागते. त्याच पद्धतीने मेडिकल ची डिग्री मिळाल्यानंतर सुद्धा तुम्हाला मेडिकल जर व्यवसाय करत असेल तर तुम्हाला मेडिकल काउन्सिलची परवानगी लागते, त्याची परीक्षा असते आणि ते मान्यता नाही. आणि त्याच पद्धतीने प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया आहे, मात्र त्याचं काम कुठपर्यंत पोहोचलेलं आहे लोकांना माहीतच नाहीये. आणि म्हणून राज्य स्तरावर, प्रत्येक राज्य स्तरावर राज्य सरकारने यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि स्टेट प्रेस काउन्सिल निर्माण केली पाहिजे. आणि त्या अंतर्गत पत्रकारांना अधिकृत केलं पाहिजे. सरकारची योजना लागू करायची असतील तर त्या अंतर्गत सरकारने ही भूमिका घेतली पाहिजे, तरच या क्षेत्रामध्ये जे काय दोष आहेत ते कमी होण्यासाठी मदत होऊ शकते आणि प्रामाणिकपणे काम करणारा संरक्षण होऊ शकते. अनेक वर्षाच्या मागणीनंतर पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झाला, आपल्या सर्वांना माहित आहे. स्थानिक पातळीवर अंमलबजावणी होते का? सरकारने फक्त कायदा मंजूर करून चालत नाही, ती अंमलबजावणी सुद्धा केली पाहिजे आणि पत्रकारांना संरक्षण तरच लोकशाही संरक्षण होऊ शकतं. ही भूमिका प्रत्येकाने आपण पटवून दिली पाहिजे, समाजाला सांगितली पाहिजे. आणि म्हणून जेव्हा दीक्षाभूमीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नागपूरच्या दीक्षाभूमीतून ही यात्रा सुरू करण्याचा उद्देश असतो. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये बहिष्कृत भारत आणि मूक नायक ही दोन वर्तमानपत्र यासाठी काढली होती की त्यामध्ये त्या काळामध्ये व्यवस्थेच्या बाहेर असणारा, व्यवस्थेपासून कोसो दूर असलेला वर्गाला व्यवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी, मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या वर्तमानपत्राच्या माध्यमातून बाबासाहेबांनी काम केलं आणि त्यानंतर त्यांनी या देशाला घटना दिली. म्हणून भारतीय लोकशाहीचा डीएनए काय असेल, भारतीय लोकशाहीचा डीएनए हा पत्रकार आहे. हे समाजाला आणि व्यवस्थेला सांगण्यासाठी ही संवाद यात्रा. आणि म्हणून पत्रकारांना प्रतिष्ठा आणि पत्रकारांना आर्थिक सक्षमता असल्याशिवाय ते समाजाचे प्रश्न मांडू शकत नाही. व्यवस्थेत जेव्हा कुठेच न्याय मिळत नाही, कुठल्याच व्यवस्थेत जेव्हा सामान्य माणसाला न्याय मिळत नाही, सामान्य माणसाचा आवाज ऐकला जात नाही, तेव्हा तो सामान्य माणूस पत्रकाराकडे येतो. गल्लीत आणि दिल्लीत बसणारी माणसं सुद्धा जेव्हा गावात काय घडलंय हे विचारायचं असेल तर पत्रकाराला फोन करून विचारतात. आणि गावातली माणसं सुद्धा जेव्हा दिल्ली आणि मुंबईत काय घडलंय, राजधानीत काय घडलंय, काय होतंय हे हे विचारतात कुणाला, तर पत्रकाराला विचारतात. म्हणून या व्यवस्थेमध्ये पत्रकाराचं महत्व अनन्यसाधारण आहे. हे महत्व आपल्याला समाजाला सांगावं लागणार आहे, व्यवस्थेला सांगावं लागणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी सागर शिंदेचं म्हणून मनपूर्वक मी अभिनंदन करणार. जो विषय गेले दोन तीन वर्षापासून मी मांडतोय की वर्तमानपत्राचं अर्थकारण काय आहे, सागरने ते सुरू केलं आणि म्हणून मी अभिनंदन या गोष्टीसाठी करणार आहे की सागरच्या पेपरची किंमत ही दहा रुपये. कुठल्याही उत्पादनाचं किंमत ठरवण्याचं देश देशामध्ये धोरण आहे. एमआरपी ज्याला आपण म्हणतो, मिनिमम रिटेल प्राइस. देशामध्ये हे एकमेव उत्पादन आहे वर्तमानपत्र ज्याची मिनिमम रिटेल प्राइस ठरवण्याचं धोरण आहे. का धोरण नाही? अशी परिस्थिती काय आहे आणि विचार का कोणी करत नाही? या गोष्टीचा या गोष्टीवर सुद्धा चर्चा होणं आवश्यक आहे. उत्पादन खर्च आहे पंधरा रुपये आणि किंमत आहे दोन रुपये. बाजारामध्ये वर्तमानपत्राची किंमत किती आहे? एक, दोन, तीन, जास्तीत जास्त पाच रुपये. मला तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, तुमच्या खिशामध्ये एक दोन रुपयाचे नाणं तरी आहे का? बाजारामध्ये एक आणि दोन रुपयाचं नाणं तरी उपलब्ध आहे का? बाजारामध्ये नाणंच उपलब्ध नाही, तशा किमती जर आपण वर्तमानपत्राला ठेवत असू तर ते वर्तमानपत्राला किंमत येणार आहे का?
वर्तमानपत्र हे ज्ञानाचं वाहक. मी अनेक ठिकाणी सांगत असतो, गीता, रामायण, महाभारत ही ग्रंथ आपली संस्कृती इथपर्यंत का आली ती? त्याचं मुख्य कारण आहे ते लिखित स्वरूपात. आणि वर्तमानपत्र सुद्धा ज्ञान आहे, माहितीची खिडकी आहे. आणि म्हणून वर्तमानपत्राच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेणं आवश्यक आहे. आज बहुतांशी लोक मोबाईल, बहुतांशी म्हणण्यापेक्षा ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त समाज हा कोरोनानंतर मोबाईलवर ट्रान्सफर झालेला. पण आज अनेक मोठ्या शहरांमध्ये, ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोबाईलच्या दुष्परिणामावर चर्चा सुरू आहे. अनेक ठिकाणी कॅम्प होत आहेत. दहा दिवस, वीस दिवस मोबाईल बंद करून शांत चित्ताने राहा. मानसिक मानसिक दृष्टीने मानसिक रोगी ज्याला आपण म्हणू, या संदर्भात चर्चा डॉक्टर करतायत. मोबाईलच्या अतिवापरामुळे काय काय होते. कोरोनानंतर लहान मुलांच्या जेव्हा सर्वे झाला आणि तपासण्या झाल्या शाळांमध्ये लहान मुलांच्या डोळ्याच्या, तर त्यावेळेस सुद्धा ह्या विषय समोर आला. आणि म्हणून वाचन हे असं माध्यम आहे जे माणसाचे ज्ञान इंद्रिय जागृत करते. वाचनाला दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, ही सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे की या संदर्भामध्ये आपण भूमिका घेणं आवश्यक आहे. अन्यथा फक्त आपण नकारात्मक गोष्टी करू, नकारात्मक गोष्टींवर चर्चा करून काही साध्य होणार नाही. आणि म्हणून या निमित्तानं आज बारामती शहरामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत केलं. बारामती हे मी सुरुवातीला सांगितलं की हे महाराष्ट्राचं राजकीय केंद्र आहे आणि त्यामुळं या शहराचं या शहराला खूप मोठं या शहराचं खूप मोठं महत्व आहे. आणि आज या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी येत असताना मी दोनच गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख करणार आहे की सरकार ही व्यवस्था असते, सरकारमध्ये कोण आहे कोण आहे या, या विषयात नाही, सरकारने आणि यासाठी आपण सगळ्यांनी स्टेट प्रेस काउन्सिल निर्माण झाली पाहिजे, यासाठी मागणी आपण आपल्या स्तरावर केली पाहिजे. दुसरे, आर्थिक विकास महामंडळ, वर्तमानपत्र आणि वर्तमानपत्र विक्रेते यासाठी आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन झालं पाहिजे, यासाठी आपण मागणी केली पाहिजे. आणि वर्तमानपत्राच्या बाबतीमध्ये आपण केंद्र सरकारकडे जी मागणी केलेली आहे, ज्यासाठी आपण उठाव करतो आहे, ती मागणी आहे वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्यांना, वाचकांना इन्कम टॅक्स मध्ये पाच हजार रुपये वार्षिक सूट दिली पाहिजे. राज्य सरकारनं प्रत्येक ग्रामपंचायतींना वार्षिक आराखड्याच्या वार्षिक आराखडा करायला सांगितलेला आहे. या वार्षिक आराखड्यामध्ये सरकारचं धोरण आहे गाव तिथं ग्रंथालय, कारण वाचन संस्कृती वाढवण्यासाठी सरकार त्यासाठी निधी देते.
मात्र दुर्दैव असं आहे त्याची अंमलबजावणी कुठं होत नाही. आणि म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गाव ग्रंथालय या योजनेअंतर्गत वर्तमानपत्र आणि स्थानिक वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी सरकार दहा हजार तरतूद केली पाहिजे, यासाठी आपली मागणी आहे. सरकारनं बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना, आता या ठिकाणी बरेच ज्येष्ठ आहेत, बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना सुरू केली, पण या योजनेचा लाभ किती लोकांना मिळतो? एका बाजूला योजना जाहीर करायची आणि अटी अशा निर्माण करायची की त्या योजनेचा लाभ मिळणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केली जाते. आणि म्हणून पाच पाच सहा सहा वर्ष, पाच पाच चार चार वर्ष जर साठ वर्ष झाल्यानंतर अर्ज दाखल केल्यानंतर प्रस्ताव मंजूरच होत नसेल तर योजनेचा उपयोग काय? हा प्रश्न आपण आपल्याला विचारणार आहे. अनेक ज्येष्ठ पत्रकार, सरकारी कर्मचाऱ्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालं, सेवानिवृत्त झाले, दुसऱ्या दिवसापासून निवृत्ती पेन्शन चालू होते आणि पत्रकारांसाठी योजना जाहीर केली. साठ वर्षानंतर प्रस्ताव दाखल केल्यानंतर चार चार वर्ष प्रस्ताव मंजूर केला जात नाही, त्रुट्यांमध्ये प्रस्ताव केला जातो, त्या योजनेचा उपयोग काय? आणि म्हणून आपली मागणी आहे की सहा महिन्याच्या आत प्रस्ताव दाखल झाल्यानंतर त्या योजनेमध्ये त्या पत्रकाराला घेतलं पाहिजे आणि त्याला पेन्शन चालू केली पाहिजे. अक्रेडिटेशन संदर्भात तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आणि म्हणून फक्त माध्यमांचं काम राज्यकर्त्यांनी केलेला गोंधळ दाखवणे आणि त्यावर चर्चा करणे इतकंच झालेलं आहे का? अशा प्रकारची मानसिकता, अशा प्रकारचा विचार समाजावर सुद्धा होतो. आणि माध्यमांनी सुद्धा आता थोडं प्रगल्भ आपल्या विषयांसाठी आपण सातत्याने लोकांना प्रश्न, लोकांसाठी प्रश्न विचारतो, सातत्याने लोकांच्या प्रश्नासाठी, वेगवेगळ्या घटनांच्या प्रश्नांसाठी सत्ताधारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, याच्या व्यवस्थेपर्यंत आपण जात असतो. पण त्या ठिकाणी आता कधीतरी आपल्या प्रश्नांसाठी एक प्रश्न विचारा, पत्रकारांच्या प्रश्नांचं काय, हा ज्या या ठिकाणी जे जे लोकप्रतिनिधी, जे जे राज्याचे सरकारचे प्रतिनिधी त्यांना हे विचारा की आमच्या प्रश्नांचं काय. सरकार जर सगळ्या घटकांना न्याय देणार असेल, सगळ्या घटकांसाठी वेगवेगळ्या योजना करत असेल, आता सरकार किती दयाळू आहे. बघा, माऊलींनी सांगितलं, एक लाडकी बहीण आली, दुसरी आणखी लाडका भाऊ आलाय, पण पत्रकार कुठे आहे? पत्रकार कुठंच नाही. आणि म्हणून या व्यवस्थेमध्ये काम करणारा हा घटक वंचित राहता कामा नये. त्यासाठी आता लोक कोणी बोलणार नाहीत, आपल्या बरोबर बोलणार. आणि म्हणून राजकीय व्यवस्थेला दोष देण्यात काही अर्थ नाही, यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. आणि म्हणून वीस तारखेला या यात्रेचा समारोप मंत्रालयामध्ये होणार, त्या ठिकाणी आपण आपल्या आपण आपले योगदान द्यावं, आपण आपल्या त्या ठिकाणी यावं. कारण सरकार व्यवस्था जर मतांच्या गठ्ठ्यांवर कुठल्याही घटकाला योजना आणि न्याय देण्याची भूमिका घेत असेल तर पत्रकार सुद्धा मतदार आहेत आणि एक एक पत्रकार सुद्धा मतांचा गठ्ठा आहे हे आपल्याला सांगावं लागणार. ही भूमिका जेव्हा आपण घेऊ त्याच वेळेस व्यवस्था, सरकारी व्यवस्था ही आपल्या प्रश्नांकडे, आपल्या मागण्यांकडे लक्ष देईल असं या ठिकाणी मला नमूद करायचं. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगतो की या संवाद यात्रेच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी जाण्याचा योग आला त्या त्या ठिकाणी पत्रकारांनी आपल्या वेदना आणि भावना व्यक्त केल्या. अनेक ठिकाणी पत्रकारांनी आपल्या भावनांचा हुंकार त्या ठिकाणी व्यक्त केला. किशोर पाटील नावाचा पत्रकार जळगावचा, दूरचित्रवाहिनीचा, त्यांनी या कवितेतून आपली भावना व्यक्त केली. पत्रकारांचं जगणं काय आहे, लोकांना असं वाटतं की पत्रकारांना काही प्रश्नच नाही, पत्रकारांचे किती प्रश्न आहे, काय मिळतं, तरी पण निष्ठेने काम करत असतो. आणि मग निष्ठेने काम करणारा एक वर्ग आहे, या वर्गासाठी सुद्धा सरकारने मायेच्या भूमिकेतून, संवेदनेच्या भूमिकेतून बघितलं पाहिजे, हे सांगण्यासाठी ही यात्रा. आणि म्हणून आपण सर्वांनी या आपल्या प्रश्नांसाठीच्या, आपल्या समस्यांसाठीच्या या चर्चेमध्ये, या संवादामध्ये सहभागी होऊन सरकारच्या समोर प्रभावीपणे या मागण्या मांडण्यासाठी आणि सरकार व्यवस्थेकडे सोडवून घेण्यासाठी आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करतो. आणि मलाही पुढं आणखी दोन कार्यक्रम आहेत, त्यामुळं मी आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेऊन मी पुढच्या प्रवासासाठी आपल्या सर्वांची परवानगी मागतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपले मार्गदर्शन असंच कायम आमच्या पाठीशी राहू द्या आणि निश्चितच पत्रकारांच्या सर्व मागण्या शासनाला मान्य करण्यास आपण भाग पाडणार आहात.